गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
लावा, चला बिरा चला, होऊन जाते. क्या बात.
श्रीकृष्ण जन्माष्टमीनंतर पंढरपूर शहरात राजकीय पक्षांच्या नेत्यांच्या समर्थकांकडून दहीहंडी सोहळ्याच्या आय दहीहंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात येत आहे. पंढरपुरात पांडुरंग परिवाराच्या वतीने चौफाळा येथे आयोजित दहीहंडी उत्सव सोहळ्यास पंढरपूर शहरातील व तालुक्यातील पांडुरंग परिवारातील कार्यकर्त्यांची व परिचारक समर्थकांची प्रचंड गर्दी झाल्याचे दिसून आले. या दहीहंडी सोहळ्यात अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड यांची उपस्थिती लक्षवेधी ठरली, तर समर्थकांच्या उत्साहाला मोठे उधाण आल्याचे दिसून आले. यावेळी अभिनेत्री प्राजक्ता गायकवाड यांनी या विशेष उपक्रमाचे स्वागत केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनेक राजकीय कार्यक्रमाचे व बीट सभासदांचे निवेदन करणाऱ्या निवेदिका सांगोल्याच्या माधुरी जाधव यांनी केले. पंढरपुरातील चौफळा परिसर हा डॉल्बीच्या आवाजाने भरून गेल्याचे दिसून आले, तर परिचारक समर्थकांच्या उत्साहाला उधाण आल्याचे दिसून आले. यावेळी व्यासपीठावर विविध संस्थांचे पदाधिकारी, माजी नगरसेवक तसेच भाजपचे पदाधिकारी विराजमान असल्याचे दिसून आले. एकूणच पंढरपूर शहरातील परिचारक समर्थकांमध्ये मोठी ऊर्जा निर्माण करणारा हा दहीहंडी सोहळा होत असले होत आहे असेच म्हणावे लागेल.
भवानी, जय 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 शिवाजी. नमस्कार. पांडुरंग परिवाराचे सर्व प्रमुख पदाधिकारी कार्यकर्ते, आज आपण या ठिकाणी गोकुळाष्टमीच्या निमित्तानं या दहीहंडी कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्या दहीहंडीच्या प्रमुख कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या प्राजक्ताताई गायकवाड यांनी आपल्या अभियाना अभि नव्यातून छत्रपती महाराणी येसुबाईंची भूमिका अतिशय प्रभावीपणे सर्वसामान्य लोकांच्या मनापर्यंत पोहोचवली. ज्या राजांनी देव, देश आणि धर्मासाठी आपलं बलिदान केलं आणि हा Maharashtra धर्म आपला सगळ्याचा स्वाभिमान जिवंत ठेवण्याचं काम केलं, त्या धर्मरक्षक संभाजी महाराजांच्या टीव्हीवरील मालिकेमधून ज्यांनी आपला अभिनय या ठिकाणी सादर केला आणि लोकांच्या खूप मोठ्या अपेक्षा त्यांच्याकडनं आहेत, त्यांना पांडुरंगाने रुक्मिणीनं उदंड आयुष्य द्यावं, त्यांच्या हातून अशा एकापेक्षा एक अशा चांगल्या भूमिका त्यांना साकार करण्याची संधी मिळावी अशी आपल्या सगळ्यांच्या वतीने मी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा आपण या ठिकाणी जे सगळे पंढरपूर तालुक्यातून शहरातून आलेले पांडुरंग परिवार, सर्व कार्यकर्ते, सर्व गोविंद प्रेमी नागरिकांचं, तरुण मित्रांचं मनपूर्वक या ठिकाणी ऋण व्यक्त करून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.